नमस्कार मित्रांनो, नामविश्व या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. होळी हा रंगांचा आणि आनंदाचा सण आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की या दिवशी काही खास उपाय करून तुम्ही तुमचं आयुष्य सुधारू शकता? होय, खरं आहे. घरामध्ये सुखसमृद्धी, धनलक्ष्मी प्राप्त होईल, सगळे अडचणी दूर होतील, पैशाची कधीही कमी पडणार नाही, आजारपण दूर होतील. फक्त श्रद्धेने ऐका आणि यापैकी एक उपाय नक्की करा. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. यावर्षी होळी ही 25 व 24 मार्चला साजरी होणार आहे. या लेखात मी तुम्हाला 25 असेच उपाय सांगणार आहे जे तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्य मिळण्यास मदत करतील. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहनाच्या स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून परत पैसे करण्याची विनंती केल्यास फायदा होईल. होलिका दहनाच्या रात्री 21 गोमती चक्र घेऊन शिवलिंगावरती अर्पण केल्यास व्यवसायामध्ये लाभ होतो. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावर लाल गुलाल शिंपडावा. पिठाच्या 2 मुख्य दिव्यांमध्ये थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका. समस्या सोडवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. होळीच्या रात्री 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून 7 प्रदक्षिणा केल्याने सर्व प्रकारचे अडथळे हे आपल्या आयुष्यातून दूर होतात. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करावी. आता आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणार आहोत, पण पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींची कृपा तुमच्या पाठीशी आयुष्यभर राहील. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्ताशी स्वतःहून ओढून फेकल्याने जीवनामधील प्रत्येक अडथळा हा नाहीसा होतो. कमलगटाची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नमः हा जप करा. होलिकेजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणामध्ये जवस, आळशी आणि कुश मिसळून लहान उपाय करून घराच्या मुख्य दरवाजावरती टांगावा. होलिका दहनाच्या मध्ये देशी तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, 1 बत्ताशा, 1 सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ते भस्म तेथे आणून अंगावर घासून स्नान करा. त्यामुळे तुम्हाला फायदा जाणवू लागेल. मुठभर पिवळी मोहरी, 1 लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते 7 वेळा उलटे करून होलिकेमध्ये जाळावी. यामुळे घरातील आजारी व्यक्ती हा बरा होण्यास मदत होते. मुलाला काही त्रास जाणवत असेल किंवा त्याला बोलता येत नसेल तर सुका कांदा, लसूण आणि हिरवे लिंबू होलिकेमध्ये टाकावे.
होलिकेमध्ये सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात 7 वेळा फिरवा. त्यामुळे कोणतेही संकट तुमच्यावरती अजिबात कोसळणार नाही. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळेने त्याचे नाव घेताना ओम कामदेवाय विद्महे पुष्प बनाया धीमही तन्नो अनंग प्रचोदयात या मंत्राचा जप करावा. कितीही कष्ट केले तरी पैसा टिकत नसेल तर होलिकाच्या दिवशी 5 पैसे लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालामध्ये बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च हा थांबण्यास मदत होते. जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख हे रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्याने फायदा होतो. होलिका दहनामध्ये देशी तुपात भिजवलेल्या 5 लवंगा, 1 बत्ताशा आणि 1 सुपारी अर्पण करा. त्यामुळे तुमच्या मुलाला कोणाचीही नजर लागणार नाही. वैवाहिक जीवनामध्ये शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. त्यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून याची पूजा करावी. घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणी दृष्ट काढून होलिकेमध्ये जाळणे हे फायदेशीर ठरेल. घरगुती त्रासांपासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीमध्ये गव्हाचे पीठ हे अर्पण करावे. भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करावे. हे तुम्हाला निश्चित लाभदायक ठरेल. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशी सुद्धा हाच प्रयोग करा. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीमध्ये नारळ टाकल्यास कामातील अडथळे हे दूर होण्यास मदत होते. होलिका दहनानंतर जळत्या अग्नीमध्ये नारळ टाकल्यास कामातील अडथळे हे दूर होण्यास मदत होते. होलिका दहनाच्या दिवशी होलिकामध्ये स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा हे दूर होते. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. तर मित्रमैत्रिणींनो, हा होता आपल्या होळीला करावयाच्या उपायांचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंटमधून नक्की कळवा. त्याचबरोबर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.